भारताने पाकिस्तान आणि पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर म्हणजेच POK मधल्या 9 टेररिस्ट कॅम्प्सवर मिसाईल सोडल्या आणि पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला ऑपरेशन सिंदूरद्वारे. भारताने कोणत्याही पाकिस्तानी सैन्य ठिकाणांवर किंवा पाकिस्तानी लोकांवर हल्ला केला नाही, तर फक्त प्रमुख टेररिस्ट कॅम्प्सनाच टार्गेट केलं. भारताकडून ठिकाणांची निवड आणि कार्यवाहीत संयम दाखवला गेला, परंतु दुसरीकडे पाकिस्तानी आर्मी मात्र LOC वर जम्मू काश्मीरमधल्या सिव्हिलियन्सवर निर्दयीपणे हल्ला करते. हा फरक आहे टेररिझम आणि नॅशनल डिफेन्समध्ये. असं म्हणतात दहशतवाद्यांचा धर्म नसतो, पण पाकिस्तान धर्माचाच दहशतवाद करते. आज आपण पाहू पाकिस्तानमध्ये दहशतवादी संघटनांची संख्या नेमकी किती आहे आणि या संघटना विश्वात शांतता का भंग करतात. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. तसं पाहायला गेलं तर पाकिस्तानमध्ये दहशतवादी संघटनांची संख्या नेमकी किती आहे याबद्दल स्पष्ट आकडा सांगणं कठीण आहे, पण अंदाजानुसार सध्या तिथे 150हून अधिक दहशतवादी संघटना सक्रिय असल्याचं बोललं जातंय. यामध्ये काही मोठ्या आणि कुख्यात संघटना आहेत, जसं की लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद, हिज्ब उल मुजाहिदीन आणि अल बद्र यांच्यासारख्या संघटनांवर आपण मिसाईल अटॅक केले. या संघटना केवळ पाकिस्तान पुरत्याच मर्यादित नाहीयेत, तर त्यांचा प्रभाव भारत, अफगाणिस्तान आणि इतर देशांमध्येही दिसतो. या गटांचे हेतू, कार्यपद्धती आणि लक्ष वेगवेगळे असले तरी त्यांचा मुख्य उद्देश आहे अस्थिरता निर्माण करणं आणि दहशत पसरवणं. पण या संघटना शांतता का भंग करतात याची काही प्रमुख कारणं आहेत. पहिलं कारण आहे धार्मिक कट्टरता. या संघटनांपैकी बऱ्याच जणांचा विश्वास आहे त्यांचं धार्मिक तत्वज्ञान इतरांवर लादणं हे त्यांचं कर्तव्य आहे. ते धर्माच्या नावाखाली हिंसाचाराला प्रोत्साहन देतात आणि लोकांना भडकवतात. उदाहरणार्थ काही गट काश्मीरला भारतापासून वेगळं करण्यासाठी दहशतवादी हल्ले करतात, कारण त्यांना वाटतं की हे त्यांचं धार्मिक युद्ध आहे. दुसरं महत्वाचं कारण आहे राजकीय आणि लष्करी समर्थन. पाकिस्तानच्या काही भागांमध्ये या संघटनांना राजकीय आणि लष्करी पाठबळ मिळतं असा आरोप अनेक देशांनी केलाय. विशेषतः भारत, अमेरिका आणि अफगाणिस्तानने याबद्दल अनेकदा आवाजही उठवलाय. काही दहशतवादी गटांना प्रशिक्षण, शस्त्रास्त्र आणि आर्थिक मदत मिळते, ज्यामुळे ते मोठ्या प्रमाणावर हल्ले करू शकतात. उदाहरणार्थ 2008च्या mumbai हल्ल्यात लष्कर ए तैयबाने मोठी भूमिका बजावली होती आणि त्यांना पाठबळ मिळाल्याचा आरोप आहे. तिसरं कारण आहे आर्थिक अस्थिरता आणि बेरोजगारी. पाकिस्तानमधल्या अनेक तरुणांना रोजगार मिळत नाही आणि त्यांच्यातील निराशेचा फायदा दहशतवादी गट घेतात. ते तरुणांना पैशाचा आमिष दाखवतात किंवा त्यांना धर्माच्या नावाखाली भडकवतात. यामुळे अनेक गरीब आणि अशिक्षित तरुण या गटांमध्ये सहज सामील होतात आणि हिंसाचाराला खतपाणी मिळतं. चौथं कारण आहे आंतरराष्ट्रीय भूराजकीय खेळ. पाकिस्तानचं अफगाणिस्तान आणि भारताशी असलेलं शत्रुत्व तसंच इतर देशांशी असलेले संबंध यामुळेही दहशतवादाला खतपाणी मिळतं.
काही गटांना परदेशातूनही आर्थिक आणि वैचारिक पाठबळ मिळतं, ज्यामुळे ते अधिक सक्रिय होतात. विशेषतः काश्मीरच्या मुद्द्यावरून भारत पाकिस्तानमधील तणावामुळे दहशतवादी गटांना हिंसाचारासाठी प्रोत्साहन मिळतं. पण याचा परिणाम काय होतो? तर या दहशतवादी संघटनांमुळे पाकिस्तानमध्येच हजारो लोकांचा जीव गेलाय. 2001 ते 2011 या काळात जवळपास 35,000 नागरिक दहशतवादी हल्ल्यांमध्ये मारले गेले. याशिवाय या हल्ल्यांमुळे अर्थव्यवस्थेला मोठा फटकाही बसला आणि देशाची प्रतिमा खराब झाली. भारतासारख्या शेजारी देशांवरही याचा परिणाम होतो, जसं की पहलगाम, पुलवामा हल्ल्यामधून हे दिसून आलं. मग यावर उपाय काय? पहिली गोष्ट म्हणजे दहशतवादाला पाठबळ देणाऱ्या यंत्रणांवर कठोर कारवाई करणं. दुसरं, तरुणांना शिक्षण आणि रोजगार देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणणं. तिसरं, आंतरराष्ट्रीय समुदायाने एकत्र येऊन दहशतवादाविरोधात लढणं. आणि शेवटी शांततेचा संदेश पसरवणं, जेणेकरून धार्मिक आणि वैचारिक कट्टरता कमी होईल. दहशतवाद हा कोणत्याही देशासाठी आणि समाजासाठी मोठा धोका आहे. दहशतवादाविरुद्ध जर आपल्याला लढायचं असेल तर आपल्याला एकत्र येऊन काम करावं लागेल. तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.